असताना ती काथ्याची ना धसकट घुसली आहेत माझ्या जखमांमध्ये, धसकट घुसली आहे. आणि खरं सांगू का, आज मला खूप ज्वर भरलाय, इतका ज्वर भरलाय ना, एक एक पाऊल उचलत नाहीये मला, एक खरंच एक काही पाऊल उचलत नाहीये, सुचत नाहीये, खूप ज्वर भरलाय. आणि आज आज काय तो म्हणे, ए बॅरिस्टर, तेरी पदोन्नती हो गई, तेरी पदोन्नती. पदोन्नती ती कशा? अहो या जेलमध्ये पदोन्नती होणार तरी कशात? शिक्षेमध्ये, शिक्षेमध्ये. बॅरिस्टर बोलताय ना साला तू? अरे कूदा था ना समंदर में साला, कूदा था ना, क्या कूदा था तू? और बैरिस्टर है ना तू, अभी तेरी चमड़ी उधार दूंगा, तेरी चमड़ी, फिर बाद में देखेगा. लाओ रे उसको, लगाओ कोलू को, लगाओ उसको कोलू को. मला कोलूला झुंपण्यात आलं, कोलूला मला झुंपण्यात आलं. आणि खरं तर एकही पाऊल उचलत नव्हतं. मागून सपासप वार बसतायत, सपासप वार बसतायत, पायावर, हातावर, छातीवर, सगळीकडे सपासप वार. नाही चालत, खरं सांगतो, नाही आज चालवत मला. वाटतं काल ना त्या नानी गोपाळाने इथं आत्महत्या केली इथे, असं वाटतं. त्या कोपऱ्यातला उचलावा तो कोयता, घालावा मानेवर आणि संपून टाकावा स्वतःला. कशासाठी एवढ्या यातना का सोसायच्या म्हणून मी का सोसायच्या? एक मन खरंच म्हणत होतं आज संपवायचंय स्वतःला, कारण चालताच येत नव्हतं. चाबकाचे वार बसतायत मागून पुढून इकडून तिकडून, नाही चमडी सोडल्या जाते, रक्त गळतंय माझ्या अंगातनं, नाही सुचत आहे. पण दुसरं मन माझं म्हणत होतं, अरे वेडायस का तू? अरे यज्ञकुंडात आहुती दिलीस ना स्वतःच्या संसाराची, त्या धगधगत्या यज्ञकुंडात आहुती दिलीस, स्वातंत्र्य मिळून देणारच ना मला. आणि आता आता स्वतःला संपवायला निघालास, असा कसा रे तू, असा कसा तू? नाही ग माते, नाही ग, मला मरायचंय, मला नाही खरंच मरायचंय, नाही मरणार ग मी. आणि मी एक एक पाऊल चालत होतो, एक एक पाऊल चालत होतो, चाबकाचा मार बसत होता मला, मला चाबकाचा मार बसत होता, नाही सुचत होत. अरे भिकार तू साल्या, मैंने कितने बार तुझे बोला है बैरिस्टर, ये छोड़ देना स्वातंत्र्य वगैरह, छोड़ दे रे, छोड़ दे, उसमें कुछ भी नहीं रहता, छोड़ दे. मैंने बोला था तुझे कि छोड़ दे और ये बैरिस्टरी स्वीकार ले, फिर देख ये अंग्रेज तुझे माथे पे बिठाएंगे. काही सर्वश्रीच्या नभात काळात ती चमचम करणारी ती चांदणी आहे ना, अरे तीच तर आहे माझी भारत माता, अरे तीच आहे माझी भारत माता.
अरे तीच आहे माझी भारत माता. काय म्हणालास? मारतो ना, मार रे, मार रे, मार ना. किती मारतोय? या अंगाला मारशील ना, या शरीराला मारशील ना, हा आत्मा आहे ना, हा आत्मा तर तिचा आहे रे. हा आतला आत्मा तिचा आहे. त्याला तू काही नाही करू शकत, त्याला काही नाही करू शकत. बघ बघ, त्याला तू काहीच नाही करू शकत. मारतोय ना, मार रे. अरे बघ, या अंगात शिरली माझी भारत माता. आता कसा गाळतो बघ तेल. अरे मी चालायला लागलो, मी चालायला लागलो, मी चालायला लागलो, मी चालायला लागलो, मी चालतोय, मी चालतोय, मी चालतोय, चालतोय ना मी. हा, अरे निकाला रे इसने तेल. अरे कितना तेल निकाला इसने, देख देख. अरे माझ्या अंगात शिरली आहे ना माझी भारत माता. अरे बाग बाग रे ती. खरंच मी तेल गाळलं, मलाच कळलं नाही कसं तेल गाळलं मी, कसं गाळलं नाही कळलं मला. त्यांनी मला मला ना त्यांनी म्हटलं तेल निघाला रे इसने. अरे घाल ना मग तुझ्या नरडीत ते तेल, उचल ना घाल तुझ्या नरडीत. काय म्हणालास? हा ये बहुत बोलता है रे, ये बॅरिस्टर बहुत बातें करता है, छोड दो रे इसको. मला फरफटत नेलं. खरंच सांगू, त्राणच नव्हतं माझ्यात ना, एक पाऊल उचलत होतं माझं. मला फरफटत फरफटत नेलं, माझ्या कोठडीत टाकलं. कोठडीत गेल्यावर मात्र सगळं त्राण गेलं होतं, काय करायचं माहिती नव्हतं. आज मला खूप आठवण होत होती माझ्या भारत मातेची, खरंच सांगू. आणि आणि माई, माझी पत्नी माई, तिची मला खूप आठवण होते हो, खूप आठवण होते. माई, जेव्हा तुझं आणि माझं लग्न झालं ना, तेव्हा तू औक्षणाचं ताट तयार केलंस, मला सुंदर तू औक्षण केलंस आणि मी बॅरिस्टरीला निघालो लंडनला. केवढी खुश होतीस. पटकन औक्षणाचं ताट माझ्यासमोर आणलं नाही, औक्षण केलंस, तीनदा ओवाळस आणि पुन्हा ओवाळताना म्हटलं असं ओवाळस ना, म्हणाले नाही अजून एकदा, अजून एकदा. 3 वर्ष तुम्ही जाणार आहात, तुम्ही मला दिसणार नाही तो. आणि आले ना गुलाबाचा फुलांचा हार घाली ना तुम्हाला. सुखी संपन्न जीवन जगायचं होतं तिला. पण खरं सांगू, 3 वर्षाच्या आतच माई तुला बोलावून आलं. कुठून? डोंगरीच्या तुरुंगात ग. मी तुरुंगात होतो आणि तू आणि नारायणराव मला भेटायला आले. तू आणि नारायणराव मला भेटायला आले. 20 दिवस झाले अंगावर हाच खराब पोशाख होता, साखळदंडाने जखडलेलं होतं मला. आणि मी उभा होतो कटघऱ्यात त्या जेलमध्ये. म्हटलं तुला घाण नाही आवडत, खरंच तुला घाण नाही आवडत, मला माहिती आहे. जवळ येशील तर नाक मुरडशील आणि म्हणशील किती वास येतोय, शी किती वास येतोय. खरंच सांगू का, 20 दिवस झाले ग स्नान नाही केले मी, ह्याच अंगावर कामं करतोय जेलमधली. आणि माही खरंच लांबूनच दिसली मला, पण तिच्या डोळ्यातला कटाक्ष मी बघितला.
इतकी सुंदर ना, तिच्या डोळ्यात भारावून गेले होते. तिच्या डोळ्यातलं ते प्रेम बघितलं आणि माही जवळजवळ येत होती. तिच्या डोळ्यातनं खळखळ धारा आल्या. मी पण पाखरांनी संसार करावा तसा तुझा आणि माझा संसार आहे माई. अगं तुला माहिती ना माई, कुत्री मांजरी पण जन्माला घालतात ग मुलांना, आणि तुला काही मुलं हवी आहेत का? अगं तुझा आणि माझा संसार असा नाहीये माई. तू आणि मी या या भारत मातेचे सामान्य पुत्र नाहीयेत माई, तू आणि मी असामान्य पुत्र आहोत या भारत मातेचे. आणि लक्षात ठेव, लक्षात ठेव, या स्वातंत्र्याच्या धगधगत्या अग्निकुंडात तुझ्या आणि माझ्या संसाराची मी आहुती दिली आहे माई, आहुती. अगं ही आहुती दिली आहे ना मी, बघ तुझ्या आणि माझ्या संसाराची राख रांगोळी होईल ग. मला त्याची तमा नाही, मला खरंच तमा नाही. पण मी तुला सांगतो माई, अगं तुझ्या आणि माझ्या संसाराच्या या राख रांगोळीवरनं उद्याच्या स्वातंत्र्याचे राजहंस तरणार आहेत माई, राजहंस तरणार आहेत, हे लक्षात ठेव माई. तिने औंढा गिळला, खरंच तिने औंढा गिळला. डोळ्यातले थेंब तसेच तराळले, डोळ्यातले थेंब तसेच तराळले. आणि मी म्हटलं माई, जवळ आली, म्हणाली तुमची अर्धांगिनी आहे ना मी, मी सांगते ते नीट ऐका, नीट ऐका. अहो सत्यवान तुम्ही, अहो सत्यवान तुम्ही सावित्री मी, सत्यवान तुम्ही सावित्री मी. 50 वर्षाची शिक्षा झाली आहे म्हणे तुम्हाला. असं काय केलं, असं काय केलं की इतकी शिक्षा व्हावी तुम्हाला, ती पण काळ्या पाण्याची. आणि मी मला म्हणे लोकांनी सांगितलंय की त्या जेलमध्ये यमपुरी आहे म्हणे, यमपुरी, त्या यमाच्या सदनात तुम्ही चालले आहात, तिथे नरक आहे म्हणे. आणि बघा बघा, मन चलबिचल होऊ देऊ नका. कधी चलबिचल मन झालं ना माझी आठवण काढा. खरंच माई, आज तुझी आठवण येते. नारायणराव तुम्ही म्हणाला होतात ना मला, नारायणराव तुम्ही म्हणाला होतात मला की बघा कृष्णम वंदे जगद्गुरूचा जप करा. अहो तो कृष्ण ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला यातना होतील ना तिथे तिथे हा उभा राहील आणि तुम्हाला त्या यातना सोसण्याचं सामर्थ्य देईल. खरंच नारायणराव तसंच होतंय काहीतरी, तसंच होतंय काहीतरी. मी तरी त्या बारीला म्हटलं पण, मी म्हटलं पण की अरे बघितलंस का, दगडाला बाजार फोडणारा मी स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात मला. या दगडाला पाहिलंस का, खिळ्याची लेखणी केली आहे आणि माझ्या या कालकोठडीत सगळ्या कविता लिहिल्यात मी माझ्या भारत मातेवर. पाहिलंस, जाऊन बघ जरा म्हटलं पण त्याला. आणि परवा सांगतो ग तुला, गेलो जेवायला आणि त्या मिर्झा खाननी अनेक हिंदू कैदी हे मुसलमान करून टाकलेत माई. मुसलमान? आणि त्यांना हिंदू कैदी मग विचारत नाही मुसलमान झालं की. मला कसं तरीच वाटलं की एवढे मुसलमान झाले तर आपलं कसं होणार. आणि मग माई मी त्यांना सांगितलं, टाक तुळशीपत्र तोंडात आणि डोक्यावर हात ठेवला आणि गायत्री मंत्र म्हटला आणि म्हटलं, झालाच रे हिंदू, चाल इकडं, झालाच रे हिंदू, चाल इकडं. अनेक हिंदू कैदी कन्वर्ट केलेले, पुन्हा कन्वर्ट केले माई मी. अगं तुला काय वाटतं, मी तुझा आहे पती. अगं तू म्हणाली होतीस ना सत्यवान तुम्ही सावित्री मी, तसा सत्यवान आहे का मी तुझा. शेवटपर्यंत लढेल या अंदमानात, पण जर्जर पटकला तरी सुद्धा वळणार नाही कधी आणि मरणार तर मुळीच नाही माई, मरणार नाही. पण सांगतो तुम्हाला, नाही हो त्राण राहिला आता या शरीरात, एक कण त्राण नाही बघा. पण त्या बारीला जर कळलं हे सगळे लिहिलेलं आहे, त्याला मीच सांगितलं पाठ करायला पाहिजे. उठले आणि पटापटा पाठ करायला लागले. पण पाठ करता करता तो ना सागराचा किनारा आठवला. कुठला? भारत माते तुझ्या तिथला एक सुंदरशी लाट आठवली ग. मी आणि माई हात धरून तुझ्या त्या लाटेच्या तिथे आलो होतो ना लग्न झाल्यावर, आणि ती लाट आठवली आणि म्हटलं, ने मज सीने परत मातृभूमीला, ने मज सीने परत मातृभूमीला, सागरा प्राण तळमळला, सागरा प्राण तळमळला. म्हणून सांगतो आत्ता सुद्धा मी जिवंत नाहीये असं म्हणू नका, कारण माझ्या आत्म्यामध्ये माझी माई आहे. मी भारत मातेच्या आत्म्यात राहिलेला हा अंदमानातील सावरकर नव्हे, सगळी शिक्षा भोगून आलेला परत आलेला सावरकर तिच्या आत्म्यात आहे. आणि म्हणून सांगतो, बिंदूपासून सिंधूपर्यंत या हिंदुत्व जागृत करा लेकरांनो, पुन्हा हिंदुत्व जागृत करा, तरच हा सावरकर तुम्हाला मान्य करेल, मान्य करेल, मान्य करेल. भारत
बोलो भारत माता की, भारत.
नमस्कार.